बेस्टचं खाजगीकरण नाही, महापौरांनी हे स्पष्टीकरण केलेलं आहे. केवळ खाजगी तत्वावरती घेतलेल्या बसेसचा मेंटेनन्स कंत्राटदाराकडे असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. बेस्टच्या कर्मचाऱ्यांना कमी करून खाजगी कर्मचारी भरले नाहीत असं सुद्धा महापौर यांनी स्पष्ट केलं आहे.
मुंबई महापालिकेच्या महापौर किशोरीताई पेडणेकर आपल्यासोबत आहेत. किशोरीताई, बेस्टच्या खाजगीकरणाकडे वाटचाल सुरू झाली अशी चर्चा सध्या सुरू आहे. काँग्रेस आणि भाजपने त्यावर बरीचशी टीका देखील केली आहे, कारण आपण भाडे तत्वावरती ज्या बेस्ट घेतो आहोत, खाजगी कंत्राटदारांकडून घेतो आहोत, त्यामध्ये आता चालकांसोबत वाहक सुद्धा खाजगी कंत्राटदारांचेच असणार आहेत, यावर आक्षेप नोंदवला जातोय.
नाही, मुळामध्ये अ, अ, खाजगीकरण वगैरे असं काही नाही आहे. आपण आज बघतोय अ, परिवहन जे आपलं डिपार्टमेंट आहे ते खूपच अ, याच्यामध्ये आलेलं आहे, आर्थिक अडचणीत आलेलं आहे. पण आर्थिक अडचण सतत मुंबईकरांना सांगून त्यांची अडचण कर करायची नाही असं आमच्या पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांचं म्हणणं असल्याकारणाने ज्या बसेस घेतले त्या मुंबईकरांच्या सेवेसाठी घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर म्हणजे त्यांचं पूर्ण जे बसचं मेंटेनन्स आहे बस, त्याच्यानंतर त्यांचा ड्रायव्हर असेल, त्यांचाच कंडक्टर असेल, त्यांचा पेमेंट तेच देणार, हे सगळं तिथे होतं आहे. तर खाजगीकरणचा प्रश्न येत नाही, बसेस तर घेणारच आहोत आणि बसेस त्यांनाच मेंटेन करायचे आहेत. त्याच्यानंतर जो महा महानगरपालिकेच्या बेस्टला जे काय कन्सर्न सिस्टर आहे त्याला जो मुनाफा आहे, फायदा व्हायला पाहिजे, तो त्यांचा त्यांच्याकडे जाईल. आणि ह्यांची जबाबदारी आहे की तुमच्या जर बसेस आमच्याकडे येत आहे तर तुमच्याच बसेसचा तुमचाच ड्रायव्हर, तुमचाच कंडक्टर असला पाहिजे. आम्ही आमचे कुठेही कमी नाही करत आहे, आमच्या कं क असलेल्या स्टाफला कमी करून त्यांना वाढवतो अशातला भाग नाही आहे. आपण आत्ता मध्यंतरीच आपली भरती झालेली आहे, त्यामुळे आपला कुठेही स्टाफ आम्ही कमी करत नाही आहे. पण ज्या बसेस येत आहेत ज्यांचे स्वतःची ती जबाबदारी आहे मेंटेनन्सची, तर त्यांनी कंडक्टर आणि ड्रायव्हर पण त्यांनीच ठेवावं.
कॅमेरामन कृष्णा खापरेंचा मनीषा पाठक, ABP MAJHA, Mumbai.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.